गेल्या काही वर्षांपासून वेकोली चंद्रपूर क्षेत्र व महाऔष्णिक विद्युत केंद्र संयुक्तिकरित्या कोल हँडलिंग प्लांट चालवित आहेत. त्या परिसरात जवळपास 10,000 नागरिक वास्तव्य करून राहत आहेत. हे नागरिक तिथे होणाऱ्या प्रदूषणामुळे त्रस्त आहेत. यावर उपाययोजना करण्याच्या दृष्टीने माजी मंत्री व आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी या भागाचा दौरा करून एका बैठकीचे आयोजन केले होते. त्या बैठकीत दुर्गापूर येथील प्रदूषण कमी करण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्यासंदर्भात अधिकाऱ्यांना निर्देश दिले.
एक या तुषार आणि प्रदूषण कमी करण्यासाठी ही जी कोल्डस्ट आहे ती आकाशात उडू नये, उंच उडू नये, पसरू नये, यासाठी या तुषार ज्या उडवणाऱ्या यंत्र सामुग्री आहे, यंत्रणा आहे, त्या वाढवायच्या. नंबर 2, एक परमनंट समिती करायची, ज्या समितीने आज इथं सिक्युरिटी व्ह्यू पॉईंटनी आतमध्ये येण्यासाठी बंदी आहे आणि म्हणून समितीला जिल्हाधिकारी महोदयांनी अधिकृत अधिकार द्यायचा आणि या अधिकारात अशा प्रसंगामध्ये त्यांना याची तपासणी करतात. नंबर 3, आम्ही निर्णय केला की प्रदूषण विभागाच्या माध्यमातून जिल्हाधिकारी महोदयांची सूचना मला पटली की मधातच बंद करत असेल त्याच्यावर वॉच कसा ठेवायचा, आणि म्हणून जिल्हाधिकारी महोदयांनी सूचना केली की या सर्व परिसरात CCTV camera लावायचे आणि याचा एक स्क्रीन हे प्रदूषण मंडळाच्या ऑफिसमध्ये असेल आणि एक लोकांना पाहण्यासाठी असेल. आता इथून जाता येता जर लोकांच्या लक्षात आलं यांनी यंत्रणा बंद केली आहे तर मग आम्ही चंद्रपूरचे लोक आहोत, 112चे 600 वाघ करू शकतो, मग वाघाचा पंजाही मारण्याची शक्ती आमच्यात नक्कीच आहे. आणि म्हणून आता परमनंट सोल्युशन काढायचं. आणि शेवटचा मुद्दा, या यंत्रणा आता टाकाऊ झाल्या. जी आता CTPSचे CGM आहे त्यांना जेव्हा मी विचारणा केली किती वर्ष झाली या यंत्रणेला, तर 40 वर्षापेक्षा जास्त कालावधी आहे. आणि हा जो कालावधी आहे हा मला वाटतं की आता नवीन टेक्नॉलॉजीचा उपयोग करण्याचा कालावधी आहे. असं होता कामा नये की चंद्रपूरकर जनतेनी वीज निर्मितीमध्ये सरकारला सहकार्य करायचं आणि सरकारने मात्र माती खायला आम्हाला ठेवायचं असं होणार नाही.